bacchu kadu यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनानं राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि त्यांच्या अन्य मागण्यांसाठी एक महत्त्वाचा आवाज उठवलाय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह शेतमालाला हमीभाव, दिव्यांगांना मानधन तसेच मेंढपाळ आणि मच्छीमारांच्या हक्कांसाठी या आंदोलनानं सरकारचं लक्ष वेधलंय. पण याच आंदोलनामुळे सामान्य जनतेला सुद्धा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. काल नागपूर वर्धा आणि जबलपूर हैदराबाद महामार्गांसह इतर महामार्ग रोखले गेल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली होती आणि अनेक तासांपासून वाहने रस्त्यावरच अडकले होते. कडू यांचं आंदोलन शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी आहे हे खरंय, पण आंदोलनामुळे निर्माण झालेली कोंडी आणि इतर त्रास किती काळ सहन केला जाईल हा खरा तर प्रश्न आहे. सरकारला या समस्येवर तोडगा काढावाच लागेल, अन्यथा अशा प्रकारच्या आंदोलनामुळे जनतेत असंतोष नक्कीच वाढू शकतो. ज्या मागण्यांसाठी हा महाएल्गार सुरू आहे त्या मागण्या नेमक्या काय आहेत त्यावर आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. bacchu kadu यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा कर्जमाफी, हमीभाव आणि अन्य मागण्यांसाठी सुरू असलेलं आंदोलन आता अधिक तीव्र होत चाललंय. कडूंच्या या आंदोलनानं राज्य सरकारकडून तातडीनं प्रतिसाद मिळालेला नाहीये आणि त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या हक्कासाठी लढण्याची परिस्थिती आणखी गंभीर बनत चालली आहे. कडूंचं चक्काजाम आंदोलन आणि त्यानंतर दिलेले इशारे यामुळे सरकारच्या पातळीवर लक्ष वेधलं गेलंय. त्यांनी काल सांगितलं की मुख्यमंत्री शेतकऱ्यांना भेटायला वेळ देत नाहीयेत आणि शेतमालासाठी आवश्यक कलेक्शन सेंटर नसल्यामुळे शेतकऱ्यांना शेतमालाची योग्य किंमत मिळत नाहीये. यासोबतच मका, सोयाबीन आणि कापूस पिकांसाठी 20% बोनस, सरसकट कर्जमाफी आणि हमीभाव मिळवण्याची मागणी करत आहेत ती लोक. कडू यांच्या म्हणण्यानुसार मध्य प्रदेशात शेतकऱ्यांना लाभ मिळू शकतात तर महाराष्ट्रात का नाही मिळू शकत, हा सवाल गंभीर आहे आणि शेतकऱ्यांकडून विरोध व्यक्त केला जात आहे. आता bacchu kadu यांच्या या आंदोलनाला manoj jarange यांनी सुद्धा पाठिंबा दर्शवलाय. bacchu kadu यांच्या मागण्या मुख्यतः शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीला सुधारण्यासाठी आणि त्यांच्या उत्पादनांच्या योग्य किमती मिळवण्यासाठी आहे. काय आहेत त्या मागण्या ते एकदा ग्राफिकच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. कर्जमाफी, शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज कोणत्याही अटी शर्तीशिवाय त्वरित माफ करावं. यामध्ये सर्व प्रकारच्या कर्जांचा समावेश असावा, जसं पीक कर्ज, मध्यम मुदत कर्ज, पॉली हाऊस, शेड नेट, जमीन सुधारणा, सिंचन सुविधा इत्यादी. 7/12 कोरा, नियमित कर्ज भरणारे शेतकरी आणि सर्व शेतकऱ्यांचा 7/12 कोरा करावा, म्हणजेच त्यांच्या जमिनीवरील कर्जांची स्थिती स्पष्ट केली जावी. ऊसाचे FRP, ऊसासाठी सन 2025-26 या वर्षासाठी प्रति टन 4300 रुपये आणि 1% रिकव्हरीसाठी 430 रुपये FRP द्यावा. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना आजवर थकलेली FRP रक्कम देण्यात यावी. कांद्याचा भाव, कांद्याला किमान 40 रुपये प्रति किलो भाव द्यावा. कांद्याच्या निर्यात बंदी, किमान निर्यात मूल्य व निर्यात कर कायमस्वरूपी बंद करावा. नाफेड आणि NCCF च्या वापरावर बंदी घालून या संस्थांचा वापर शेतकऱ्यांना कांद्याला योग्य भाव मिळवण्यासाठी केला जावा. दुधाचा भाव, दुधाला उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव द्यावा.
गाईच्या दुधाला किमान 50 रुपये प्रति लिटर बेस रेट आणि म्हशीच्या दुधाला 65 रुपये प्रति लिटर भाव द्यावा. दूध क्षेत्रासाठी FRP व रेव्हेन्यू शेअरिंग धोरण लागू करावे. तसेच दुधातील भेसळ रोखण्यासाठी ठोस धोरण लागू करावे. या व्यतिरिक्त त्यांना शेतकऱ्यांचं जीवनमान सुधारण्यासाठी सरकारकडून अधिक समर्पक आणि दीर्घकालीन उपाययोजना मागण्या आहेत. म्हणजेच bacchu kadu यांच्या 8 या मोठ्या मागण्या आहेत. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी जाहीर करावी, कृषी मालाला हमी भावावर 20% अनुदान देण्यात यावे, शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलाला समान निकष लावून 5 लाख रुपये अनुदान द्यावे, पेरणी ते कापणीचा सर्व खर्च MREGS मधून करावा, नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा, दिव्यांग, निराधार, विधवा भगिनी व अनाथांना मासिक 6,000 रुपये मानधन मिळावे, मेंढपाळ व मच्छीपाळ यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करून त्यांचे प्रश्न मार्गी लावावे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावावा. आता सर्वांच्या नजरा मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या निर्णयावर लागल्या आहेत. मुख्यमंत्री या आंदोलनाला कसा प्रतिसाद देतात आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी सरकार नेमके कोणती उपाययोजना करते हेच भविष्यातील आता दिशा ठरवणार आहे. राज्याच्या प्रशासनानं शेतकऱ्यांच्या मागण्यांवर तात्काळ उपाययोजना केली नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र होऊ शकते आणि त्याचे परिणाम अर्थात शेतकऱ्यांपासून सामान्य जनतेला सुद्धा भोगावे नक्कीच लागू शकतात. तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री फडणवीस या आंदोलनाच्या संदर्भात काय निर्णय घेऊ शकतात? bacchu kadu यांनी केलेल्या मागण्यांबद्दल तुमचं काय मत आहे? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खरं तर खूप खूप धन्यवाद.